काय मग केलीत का अशी अंड्याची आगळी वेगळी भाजी? नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अंड्याची अशी आगळी वेगळी युनिक भाजी. अंडा करी तर सगळ्यांनाच आवडते, पण त्या अख्ख्या अंड्यामध्ये ना रस्सा जात नाही. आपण अशी अंडे फोडून भाजी केली ना की त्याच्यात पूर्ण रस्सा जातो, भाजी चवीला खूप छान लागते.
अंड्याच्या भाजीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे बघा. इथं मी लसूण अद्रक एकत्रच घेतलेलं आहे, कोथिंबीर धुवून घेतली, इथं पांढरे तीळ घेतल्यात, खोबरं घेतलंय, एक टॅमॅटो घेतलाय, दोन कांदे, दोन तीन तेजपत्त्याची पानं, एक मिरा, एक लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा.
सुरुवातीला मी पॅनमध्ये तीळ भाजायला घालते आणि त्याच्यातच मी लवंग, दालचिनीचा तुकडा आणि एक मिरा होता ते टाकलेला आहे. तीळ आपल्याला पॅन थोडासाच गरम असताना भाजून घ्यायचे, नाही तर तीळ सगळे उडून इकडं तिकडं जातात. थोडे गोल्डन कलरवर आपण तीळ भाजून घेऊया आता. आता इथं आपले तीळ गोल्डन कलरचे असे झालेले, जास्त पण जाळायचे नाही. तर आता मी हे काढून घेते गॅस कमी करून. आता याच्यात मी हे खोबरं घालते भाजायला. खोबरं पण थोडं गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं. पटकन भाजण्यासाठी मी याच्यात ना थोडं तेल घालणार आहे. आता बघा खोबऱ्याचा कलर छान बदललेला आहे. आता हे खोबरं आपण काढून घेऊया. आता याच्यात कांदा भाजायला घालून घेते. कांदा पटकन भाजायसाठी ना मी याच्यात एक चमचा तेल घालते, म्हणजे कांदा पटकन भाजून निघेल आपला. आता याच्यात मी लसूण आणि अद्रक घालते, ते पण याच्याबरोबर आपण थोडं भाजून घेऊया. फुल गॅसवर असं भाजून घ्यायचं म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. आता कांदा परतत आलाय, मी याच्यात हे टोमॅटो घालून घेते. टोमॅटो पण थोडा चांगलं एकसारखं परतून घ्यायचं ह्याच्यात. टोमॅटो असं ह्याच्यात परतल्यामुळे चव चांगली लागते. आता याच्यात मी थोडी कोथिंबीर घालते, जास्त नाही, थोडी घातली, भाजीत घालायचीच आहे आपल्याला. आता हे सगळं मिश्रण सगळं एकसारखं करून घेते, छान परतलेलं आहे. आता याची मिक्सरला ग्रेव्ही करून घेते. सगळं आता काढूया गॅस बंद करून. तर याच पॅनमध्ये आपण भाजी बनवायची. मी प्रथम इथं दोन पळी तेल घेते.
आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण मिक्सरला बारीक केलेला मसाला याच्यात घालूया. तर आता हे मिश्रण आपण ह्यात सगळं हलवून घ्यायचं असं. ही आपली अंडा करीची ग्रेव्ही. थोडं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, कारण आपण पहिल्यांदा बा सगळं तेल टाकून भाजलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त कच्चं असलं की जास्त भाजून घ्यावं लागतं. आपण सगळं आधी भाजून घेतलेलं आहे साहित्य, त्यामुळे थोडं घ्यायचं भाजून असं. आता मी याच्यात हळद घालते, हळद आणि दोन चमचे मीठ. दोन तीन मिनिटं असं आपण परतून घेऊया सगळं. आता दोन तीन मिनिटं झाले, मसाला छान परतलेला आहे. आता मी याच्यात कांदा मसाला घालते. कांदा मसाला ज्याला जसा आवडतो, तिखट कमी तिखट त्या पद्धतीने घालायचा. मी इथं छोटे तीन चमचे घातलेले. सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. थोडी कोथिंबीर घालायची, म्हणजे छान सुगंध येतो भाजीला. वाटणात पण कोथिंबीर घातली, पण अशी परतताना घातली ना की भाजीला छान सुगंध येतो. आता ग्रेव्हीला तेल छान सुटलेलं आहे, हे बघा छान सुटलेलं आहे तेल. तर आता याच्यात मी पाणी घालते. पाणी आपल्याला जसं घट्ट पातळ आवडतं त्याप्रमाणे घालायचं. कुणाला घट्ट भाजी आवडते अंडा करीची, कुणाला पातळ आवडते त्या हिशोबाने घालायचं. त्याच्यात अजून पाणी घालून घेते, कारण मला हे घट्ट वाटतंय त्याच्यामुळं, कारण शिजल्यावर आणि परत थंड झालं की अजून घट्ट होत असतं ते. मग अशी मिक्सरमध्ये वाटण केलं ना, त्यात मी थोडं मिक्सरमध्ये पाणी घातलंय, ते ह्याच्यात घालते. आता ह्याला आपल्याला ना एक दोन तीन मिनिटं छान उकळी येईपर्यंत ठेवायचंय, थोडा मोहर येईपर्यंत, मग अंडी घालायची. आता ह्याला चांगला मोहर आलेला आहे, तर आपल्याला याच्यातच अंड ओतायचंय, आपल्याला अंड फोडून ओतायचंय. आता मोहर आलेला आहे, आपल्याला जास्त उकळी येऊन द्यायची नाही. उकळी आली की अंड इकडं तिकडं सुटल. आपल्याला हे अंड फोडून घालायचंय, म्हणून असंच घालायचं. आपल्याला कसं एकदम शांत पद्धतीने असं ओतायचं, एकदम जोरात इथे नाही ओतायचं, नाही तर सगळं इकडं तिकडं साईडला पसरून जातं.
आपल्याला तर अजिबात हे हलवायचं नाहीये, असंच उकळून द्यायचं शांत ह्याच्यावर. आपल्याला गॅस अजिबात फुल करायचा नाही, असं मंद ह्याच्यावरच करायचंय, म्हणजे अंड व्यवस्थित शिजून निघतं. आता याला पाच सहा मिनिटं झाले, हे थोडं शिजत आलेलं आहे. आता आपण अजून चार पाच मिनिटं ठेवूया, म्हणजे चांगलं सगळं शिजून निघेल. आपल्याला ना इथं अंडी पूर्ण बुडा एवढा रस्सा ठेवायचा, म्हणजे अंडी पूर्ण बुडली का नाही की शिजून निघतात एकदम. मॅगी मसाला घालू का थोडा? बघा अंडी छान शिजत आलेली आहेत, आता थोडक्यात शिजलेलीच आहेत. आपण आता पाचच मिनिटं ठेवूया आणि खाली काढून घेऊया. तर बघा आपली भाजी झालेली आहे, आता अंडी पण छान शिजलेली आहे ती. आता याच्यात मी कोथिंबीर घालते. मैत्रिणींनो, तुम्ही एकदा नक्की करून बघा असे अंड्याची युनिक भाजी, आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. मला मोटिवेशनसाठी सबस्क्राईब पण करत जा.